तर सगेसोयरे अध्यादेश लागू करावा या मागणीसाठी पुन्हा एकदा मराठा बांधव आक्रमक झालेले आहेत. आज बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विष्णू बुरगे.
बीडमध्ये पुन्हा एकदा मराठा समाजाचे बांधव आक्रमक झालेले आहेत. सखे सोयरेचा अध्यादेश लागू करावा यासाठी Manoj Jarange patil पुन्हा एकदा उपोषणासाठी बसले होते. आज आंदोलन करा, रस्ता रोको करा असं आवाहन केलं होतं. त्यानंतर बीडच्या पेंडगाव येथे सोलापूर धुळे हा महामार्ग अडवण्यात आलेला आहे. सकाळपासूनच रस्ता रोको करण्यात आलेला आहे. काय म्हणणं आहे आणि हे रस्ता रोको कुठपर्यंत चालणार आहे?
आमचा 11 ते 2 हा टायमिंग आहे रस्ता रोकोचा. आणि रस्ता रोको करण्यामागचा उद्देश आमचा एकच आहे की आम्हाला जे आरक्षण आम्ही जे मागत होतो कुणबीच्या माध्यमातून, कारण का आमच्या गावगावच्या नोंदी कुणबीमधून सापडलेल्या अधिसूचनेची जी अंमलबजावणी वाशी मार्केटमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी केली होती, त्या अधिसूचनेची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे. आणि जर समजा मुख्यमंत्री साहेबांना अधिसूचनेची अंमलबजावणी करायचीच नव्हती तर मग अधिसूचना काढली का, हा आमचा सरकारला प्रश्न आहे. आणि सरकारने आम्हाला वारंवार फसवण्याचं काम करू नये.
सरकारनं फसवण्याचं काम केलेलं आहे, म्हणून 50% आतच कुणबीचंच आरक्षण मिळावं अशी मागणी देखील आंदोलक करत आहे. विष्णू बुरगे, zee 24 taas, Pendgaon, Beed.